मॉर्निंग मित्रांनो, बघा आमची वहिनीबाई आज चालले फिरायला मस्तपैकी. नवरा बायको जोड चालले फिरायला. कारपण नथ बीत घालून मस्तपैकी मेकअप करून बघा.
ना आताच काढले.
बघा नथ काढली आताच आता चालले फिरायला नवरा बायको. बघा गाडी तिकडे चालू आहे.
चला.
तुम्ही पण जावा फिरायला, आम्ही तर काय नाही बाबा, आम्हाला रानात तिथं खुरपायचंय. चालल्या फिरायला.
चला, करबडायला जातोय आम्ही हिंडायला आता कमला देवीला, कमला देवीला.
कुठं चाललाय हो तुम्ही फिरायला? बघा हे चालले कमला भवानीला आज भेटायला.
हम्म.
कट्टर जे भीमवाले आहे ते देवाला भेटायला चालले ती. बघा तो तिकडे गाडी उभा आहे पाठीमागं,
चला.
तो तिकडे बावड्यान ती चालले ती. मित्रांनो कमेंटमध्ये सांगा तुम्ही कमला भवानी तुम्ही बघितल्या कधी?
अरे देवा, या माणसाचं काही खरं नाही. आणि फोन
हे फोन तुझा माझ्याकडे.
कमेंटमध्ये सांगा.
फोन नाही घेता का? ओ टी पी येणार नाही का तिच्यावर? ओ टी पी येणार नाही.
बघा माझी बायको आज घरीच आहे, कामाला नाही काय नाही, डोकं विचारणार नाही काय नाही, आंघोळ केली नाही, तशी बसली पारोशी दहा वाजल्या तरी.
मेकअप करून बसल.
बघा काय मित्रांनो, आंघोळ सुद्धा करायला लाज वाटते.
केली आहे, तब्येत डाऊन आहे.
केस नाही काय नाही, तशी सोडली ती पत्रावणी.
खडूस.
हा काही बावड्यान ती बायको चालली फिरायला मस्तपैकी. आणि आम्ही माझी बायको बघा आज पारोशीच आहे.
आधार कार्ड.
अरे आणखी आहे ना.
चला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आमचा ब्लॉग. धन्यवाद. नंतरचा ब्लॉग दाखवतो.